माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको, नको त्याला तूप, दही नको दूध नको, नको त्याला तूप. गंगेच्या पाण्याचा कर अभिषेक, गंगेच्या पाण्याने करू अभिषेक. मोगऱ्याचा फूल शंभूला आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षदा नको गुलाल नको, नको याला गंध, अक्षदा नको गुलाल नको, नको याला गंध. भस्मांकित सात भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर. नंदी नंदिकेश्वर नेत्री पाहत, नंदी नंदिकेश्वर नेत्री पाहत, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पानबाई बहुमोलाचं, पानामध्ये पानबाई बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. झोप नको तप नको, नको साधन, जप नको तप नको, नको साधन. साधा भोळा महादेव होई पावन, साधा भोळा महादेव होई पावन. श्रद्धा भाव भक्ती पूजन करत, श्रद्धा भाव पूजन करत, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पानबाई बहुमोलाचं, पानामध्ये पानबाई बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. नारळ नको हार नको, नको पितांबर, नारळ नको हार नको, नको पितांबर.
पंचाक्षर मंत्र गायेन बस भजनात, पंचाक्षरी मंत्र गायन भजनात. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पानबाई बहुमोलाचं, पानामध्ये पानबाई मोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.